हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल आणि मजेत असायलाच हवे. तर नवीन छानशी नवीन सुरुवात झाली आहे. तर आताच आमचे चाय वगैरे घेऊन झाला आहे आणि मला थोडं कॅशची आवश्यकता आहे. चला म्हटलं मी ATMवर जाऊन येतो. तर चला.
आज आहे सॅटर्डे आणि चला तर नाश्त्यासाठी आज पास्ता. मी पास्ता इथं बॉईल करून ठेवल्यानंतर आठवलं, कारण की महिना संपला आहे, दुधाचे सुद्धा पैसे द्यायचे होते आणि बाकीचे जे कामं असतात छोटे मोठे आपण घेत राहतो, त्यासाठी सुद्धा कॅश हवी होती आणि घरामध्ये तसे कॅश पैसे होते. त्या म्हटलं चला तर आपण जाऊया ATMमध्ये. तिथे मी पास्ता बॉईल करून गेला, आम्ही चाय बिस्किट खाऊन घेतले. त्याच्यामुळे म्हटलं चला थोड्या वेळाने आपण नाश्ता करूया. तसंच मग आम्ही निघालो आहोत ATMकडे. तर गाडी थंडीमुळे चालूच होत नाही, कारण की थंडी प्रचंड आहे, त्याच्यामुळे गाडी नाही आणि 3-4 दिवस झाले गाडी कोणी चालू नाही, त्यामुळे काय ॲक्टिवा काही चालू होतच नव्हती. तरी मी बहुत ट्राय केला, पण तरी 5-10 मिनटं त्याच्यामध्ये गेले असतील, ते केव्हाच्या कधीतरी ती चालू झाली, पण असं म्हटलं झाली ना. तर तिथून आम्ही निघालो. ATM हे कॅम्पमध्येच आहे. तर आणि हे जो ब्लॉग जो शूट करते ते कारण की गाडी चालवणे आणि शूट करणे हे शक्य होत नाही, त्याच्यामुळे म्हटलं असो. आणि ती ती शूट करत आहे. मग गेलो ATMवर आणि झालं कसं, ATMवर गेलो आणि मी 2-3 वेळा ट्राय केली, पण त्यामधून पैसे निघत नव्हते. आता कळलंच नाही काय इश्यू झाला म्हणून. आणि बरेच महिने म्हणजे जवळपास बरेच महिने झाले आहेत मी ATMवरून नाही पैसे काढले आहेत, कारण की आता फोनपे त्याच्यामुळे तेच ऑनलाईनच होत राहते. पण माहिती नाही काय झालं, पण मला कामही पैशांचं होतं, त्याच्यामुळे मग सकाळीच निघाली. पण असो, मग मी यांना फोन केले, मग यांनी नाही का यांच्या मित्रांना सांगून मला कॅश तितकेच हुक वाजता मला कॅश आणून दिले आहे. तर ते तरी बरं की माझं काम झालं आहे. आणि छोट्या मोठ्या वस्तू लागतात, त्याच्यामुळे ते कॅश असायला हवं, कारण की सर्वांकडे ऑनलाईन राहत नाही आहे पेमेंट किंवा कॅश वगैरे आपण करू शकत नाही. नंतर मग तिकडनं आल्यानंतर मी तो पास्ता वगैरे बॉईल करून घेतला होता आणि थोडासा आवाज मागं पुढे येत असेल, कारण की व्हॉइस ओव्हर केला होता मी. चला तिथं पास्ता वगैरे बनवून झाला आहे. तर चला म्हटलं आपण इथं नाश्ता करून घेऊया. आता मी ते रेसिपी काही सांगितली नाही आहे आणि सॉस वगैरे मी टाकले, कारण की थंडी तुम्हाला माहिती आहे प्रचंड थंडी आहे, त्याच्यामुळे मी तो स्किप केला आहे आणि जे घरामध्ये साहित्य असेल मी तेच ॲड केले आहे. तर चला आता मी नाश्ता करून घेतो आणि नाश्ता केल्यानंतर पुन्हा मग ब्लॉग कंटिन्यू करून करते. तर चला, आणि रूच्या स्कूलमध्ये काल प्रोग्राम झाला, त्याच्यामुळे नाही का आता मी तिला हेल्दी फ्रूट आणि जंक फूड असं काहीतरी बनवून दिलं होतं. तर चला म्हटलं तिलाही थोडंसं कामाला लावते, कारण की तेही बोर होते घरी असले म्हणजे मुलं कसं बोर होतात, त्याच्यामुळे तिलाही थोडंसं कामात लावते, तेही बिझी होते. तर तिच्याकडे मी थोडंफार कामं सोपवले आणि आपलं किचनमधलं मी आवरत बसले आहे. थोडं व्हेजिटेबल तिथे लावले होते, ते ठेवून दिले आणि ते पूर्ण खराब होतील, त्याच्यामुळे असो. आणि मग पुन्हा मी सायंकाळच्या वेळेस ब्लॉग स्टार्ट करते. संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे दोघीचा स्वयंपाक तो झाला, त्यामुळे म्हटलं चला गाजर किसून घेऊ आणि गाजरचा हलवा बनवायला घेऊया. तर इथं मी गाजर किसून वगैरे घेतले, तर तो व्हिडिओ थोडासा स्किप झाला आहे. तर मी गाजर वगैरे किसून घेतले छानपैकी, अर्धा किलो गाजर आहेत आणि त्याच्यामध्ये छानपैकी झालं. तर त्यामुळे दूध ॲड केलं आहे. आणि मग दिवसा मस्त असं कामं झालं, त्यामुळे मी नुसतं दुपारी झोपून गेले. म्हटलं चला तर सायंकाळी वाली आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. तर संध्याकाळी मेनू होता फक्त मसाले भात बनवले मी. नंतर मग गोडमध्ये म्हटलं चला आपण हलवा बनवून घ्या. तिथे मी ड्रायफ्रूट कट करून घेत आहे आणि छानपैकी आता मी ते ॲड केले साखर वगैरे. थोडासा व्हिडिओ स्किप झाला असेल, कारण की होते कधी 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 म्हणजे एडिटिंगच्या वेळेससुद्धा हा कट होऊ शकते, कधी कधी असं होऊ शकते. तर असं होतं, तुम्ही ड्रायफ्रूट कट केले आहे आणि मला खूप जास्त कठीण काम वाटते हे ड्रायफ्रूट, कारण की व्यवस्थित ते चॉपच होत नाही आहे आणि मला जास्त लागण्याची भीती वाटते, त्याच्यामुळे असं होतं. इथं आमच्याकडे चारोड्या होतात, तर इकडं काय म्हणतात माहिती नाही आहे, पण आमच्याकडे तिकडे चारोड्या म्हणतात. त्यामुळे ते होत्या घरामध्ये, मी विकत वगैरे काही आणलं नाही, जे काही असेल घरामध्ये ते. आणि जर तुम्हाला हलव्यामध्ये जर तुम्हाला मावा आवडत असेल त्यांनी सुद्धा खूप छान लागते, पण काही हरकत नाही, जे घरात आहे त्यामध्ये मी बनवली आहे. तर चला इथे चारोडे आणि ड्रायफ्रूट मी ॲड केली आहे, साखर टाकली आहे. नंतर ॲड करणार आहे मी ते खोबरं होतं माझ्याकडे, चला म्हटलं हे पण किसून घेऊया, कारण की खोबरा किस माझ्याकडे नव्हतं आणि त्याच्यामुळे ते मी किसून घेतलं, ते पण टाकून गेले. छानसा आपला हलवा असा बनवून तयार झाला आहे आणि खरंच गरम गरम खूप भारी लागतो. त्याच्यामुळे जरा इथं मी हलवा वगैरे बनवून घेतला आणि जेवण वगैरे झाल्यानंतर मग हा नंतर त्याला, कारण की मग जेवणाच्या आधी जर खाल्ली ना ती जेवत नाही, त्याच्यामुळे नाही का हे नंतर आणि दोघीचंच रुटीन होतं, त्याच्यामुळे जास्त काही स्वयंपाक वगैरे थोडासाच मी मसाले भात बनवले आहे. तर हाच माझा सायंकाळचा एक मेनू होता. तर चला आता सॉरी थोडंसं व्हिडिओ मागं पुढे होऊ शकते, कारण की वाईज ओव्हर करताय आणि ब्लॉग तुम्हाला माहीत आहे खूप आधी आहेत आणि मी थोडंसं लेट कोणत्या कारणास्तव मी अपलोड करत आहे, त्याच्यामुळे थोडंसं मागं पुढे तुम्हाला ब्लॉग येत असतील. तर चला आता इथं आपला गाजरचा हलवासुद्धा बनवून तयार आहे. तर थोडंसं मी खोबरं पुन्हा किसून टाकते. तर अशा प्रकारे हलवासुद्धा बनवून झाला आहे. तर चला आता मी असं गरमागरम हलवा बनवून झाला आणि इथंच मी गॅसचा वाटासुद्धा क्लीन केला, कारण की जास्त काही पसारा नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं चला हलवापर्यंत आपलं ते आवरून होते आणि निवांत असं जेवण करून घेतलं आहे.
तर जवळपास मी 1.5 तासांनी ब्लॉग पुन्हा कंटिन्यू करत आहो. तर जेवण वगैरे झालं तर मी किचन वगैरे सर्व आवरली, आत्ता आली हो बेडरूममध्ये. तर चला आता बेडरूममध्ये रू करते अभ्यास, थोडा अभ्यास घेतो, नंतर म्हटलं चला झोपण्याची तयारी. तर चला मला ब्लॉग एंड करायचा, तर चला तर मी ब्लॉग इथं सेंड करतो. भेटू आणखी नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. जर चॅनलवर नवीन असेल आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून जे काही व्हिडिओ टाकेन मी त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला सर्वांना गुड नाईट.